मित्रांनो, आपल्याला बऱ्याच दिवसांना हे आजर शाह पळशीकर यांच्या यांच्या दावणीला यायचं होतं, तर आज योगायोग आलो तर आपण त्यांच्या दावणीवर आलो, तर त्यांच्याशी परिचय घेऊ, त्यांच्याशी मुलाखत करू, काय त्यांची भावना आहे तर. या भैया. तुमचा परिचय द्या.
माझं नाव आजर शाह.
आजर शाह, राहणार?
पळशी.
पळशी शहर. किती वर्ष बैलगाडा क्षेत्रात तुम्ही?
आम्ही काय नवीन या क्षेत्रामध्ये.
हो का?
2-1 वर्ष नात लागला.
2-1 वर्षांना लागला ना?
हो.
हा, हे बैल वासरू घेऊन किती दिवस झाले?
याला एक वर्ष आलेलं आहे.
एक वर्ष झाला का? हा, काय बिनजोड गिनजोड किती झाल्या वासराच्या?
बिंजोड्याचे 12-13 सलग.
12-13 बिनजोड सलग. हो का? 12-13 बिनजोड झाले का?
हो.
मग आता काही बिनजोड गिनजोड सोडली की नाही?
नाही, सध्या तर नाही अजून.
कधी सोडणार आहे?
बघू आता तो.
हा, हो का? कोणा कोणा बरोबर पळाला बैल?
चांगल्या चांगल्या वासरामध्ये बघा.
चांगल्या वासरात पळाले ना?
आदात आहे ना.
आता ते अजून दात नाही केला?
नाही.
मग केलं की नाही आदातचं मैदानात नियोजन काही? आदातचे भरपूर मैदान लागले ना आपल्या इथे.
केले होते एक पाचच.
मग? हा.
पण गाडीने थोड्यावरून मार खाल्ला.
हा, चालूच राहते हारजीत म्हणजे हे बैलगाडा क्षेत्र आहे का नाही?
हो.
काही वासराला मागणी गिगणी झाली की नाही?
हो, झाली.
कितीपर्यंत मागितलं?
काय 1 लाखापर्यंत मागितलंय.
हा, तुमची किती इच्छा आहे मग?
द्यायचं नाही अजून वासरू.
द्यायचं नाही. नाही, जरा युट्यूबच्या चॅनलवर मग मागितलं तर मग आम्हाला बोलता आलं पाहिजे ना, आहे का?
हो.
मग केली कोणी कमेंट तर सांगू आम्ही तुम्हाला. वासराला खुराक बिराक काय?
काय नाही, आपले शहरात बोकड, बुलेट राजा, खिलार खाद्य.
हा.
ते चालू आहे.
दूध बदाम हे काही नाही का?
नाही, एवढं नाही.
नाही का? अजून कोणते कोणते बैल आहे?
हा पिस्टन आहे.
पिस्टन आहे काय?
हो.
हा, पहा मित्रांनो, किती करंट आहे वासरात पहा.
तो छोटा हरणे आहे.
कोणता दाखवा ना त्यांना, दाखवा ना प्रेक्षकांना दाखवा. त्यांना पाहायची इच्छा आहे.
हा छोटा हरणे आहे.
जरा जवळ जरा वासराला. मित्रांनो, हे पण नवीनच वासरू आहे, आदात वासरू आहे, हरण्या नाव आहे त्याचं. हे वासरू झोपला का नाही अजून?
एक बिनजोड झालेली आहे तिची.
एक बिनजोड झाली एवढे कमी वयात?
हो.
लय लवकर पळवला तुम्ही.
काय नादा पुढं काय.
<laughs> वय नाही एवढा अजून त्याचा. अजून कोणता आहे?
तो एक लक्ष म्हणून आहे.
हे लक्ष. मित्रांनो, हे बी वासरू दाखवा. लक्ष. तीन वासर तुमच्या दावणीला.
हो.
लक्षाला जास्त थंडी वाजती वाटतं.
हा, थोडा जरा आजारी पडतो तो.
आजारी होता का?
हा.
आता फ्रेश आहे का?
हो, फ्रेश आहे.
मग आता कधी नियोजन मैदानाचं काही नियोजन बियोजन केलं का?
बघू आता, नियोजन सध्या काही नाही अजून.
नाही का? चालेल मग मित्रांनो, मुलाखत संपत सांगू.